आपण यासाठी प्रेस घेतोय की उद्या 15 तारखेला आपण साखळी उपोषण करण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचं कारण असं होतं की ज्या दिवशी उपोषण सोडलं सरकारच्या वतीनं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे आमदार धस आणि हे धसांना अशा हे आले होते. काही आमदार पण त्यांच्यासोबत होते, खासदार पण त्यांच्या सोबतीनं होते. आपण यासाठी ते जाहीर केलं होतं की तात्काळ मागण्याला अंमलबजावणी देऊ असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून आपण ते उपोषण सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावरती थांबवलेलं होतं. परंतु 8, 10, 15 दिवस उलटून गेले तरीही अंमलबजावणी होत नव्हती कुठल्या मागणीची. 8 मागण्यांपैकी 4 मागण्याला तातडीनं आणि तात्काळ अंमलबजावणी देऊ असं सांगितल्यामुळं आम्ही उपोषण सोडलं होतं. परंतु ते काय हालचालच करत नव्हते. कारण मग आम्ही त्यांना सांगतानाच सांगितलं की तुम्ही जर हालचाल करणार नसाल, तुम्ही जर आता 12-13 दिवस उलटून गेलेत, गॅजेटियर हैदराबादचं, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, सरसकट राज्यातल्या केसेस मराठा आंदोलकावर झालेल्या, शिंदे समिती, बलिदान गेलेले कुटुंब, अशा ज्या मागण्या आपण त्यांना त्या दिलेल्या होत्या, तुम्ही हे करणार नसाल तर आम्हाला 15 तारखेला फेब्रुवारीला साखळी उपोषण राज्यव्यापी करावं लागणार, हे आम्ही जाहीर केलं. परंतु काल 4 मागण्या ज्या मंजूर करणार होती त्यापैकी 2 मागण्याचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं केला आहे की हैदराबाद सॉरी आपले माननीय शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ दिली आणि दुसरं की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे त्यांनी हेही लागू करू म्हणून असं त्याच्यात उल्लेख केलाय, अभ्यास करतायत म्हणून केलाय. म्हणून आता 2 राहिले 4 पैकी, म्हणजे तातडीच्या 4 आहेत आणि राहिलेले हे 3 महिन्याचा वेळ घेतलेला, म्हणजे कन्फ्युजन नको. आज मीडियाच्या बांधवाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो, कन्फ्युजन नको. ह्या 4 मागण्या तातडीनं करतो असं सांगितलेलं आहे आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी आणि त्याच्याबरोबर राहिलेल्या आणखी मागण्या याच्यासाठी आम्हाला 2-3 महिन्याचा वेळ लागणार आहे, कारण त्याच्यात हरकती आलेल्या आहेत आणि हरकती आल्यामुळे त्याची आम्हाला छाननी करायची आणि ती छाननी करायला 2-3 महिने वेळ लागेल. तर एक 2 ते 3 महिन्याचा वेळ सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आणि राहिलेल्या 3 मागण्यासाठी वेळ द्या असं त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं आणि त्या व्यासपीठावरती मीडियाच्या बांधवांनी राज्याने हे ऐकलेलं आहे. राहिला विषय त्या 3 महिने आता सगळे सोयरे आणि त्या 3 मागण्यासाठी. दुसरा विषय की या 4 मागण्या ह्या तातडीनं करतो म्हणले, त्यातल्या 2 मागण्या त्यांनी काल अध्यादेश सॉरी शासन निर्णय केलाय. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता शिंदे समितीला मुदतवाढ दिली, शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधला पाहिजे, नुसतं तिला मुदतवाढ देऊन उपयोग नाही. तिला कक्ष स्थापन करून देणं, शिंदे समितीला मनुष्यबळ देणं, अभ्यासक देणं, तिला रेकॉर्ड शोधायला लावणं, जे 4 विभागाला अधिकारी दिलेत व्हॅलिडिटी प्रमाणपत्र देण्यासाठी ते देत नाहीयेत, त्यांना काम करायला लावणं. आता मुख्यमंत्र्यांनी कृती दाखवणं गरजेचं आहे. शिंदे समितीच्या माध्यमातून रेकॉर्ड शोधल्याला, नोंदी शोधल्याला, प्रमाणपत्र दिल्याला, नुसती घोषणा करून मुदतवाढ देऊन आमचं कल्याण होणार नाहीये, समाजाचं भविष्य घडणार नाहीये. तुम्हाला आता तिला पळवायला लावा लागणार आहे, तिला काम करायला लावा लागणार आहे, ही सरकारची जबाबदारी आहे. दुसरं की त्यांनी शिंदे समितीकडं पहिलंच गॅजेट, एखाद्या एका शब्दाचे 2 शब्द बोलले जाते, पण आपण कायदेशीर संविधानाच्या पदावर बसलाय, आपण कायदेशीर सरकार चालवताय, त्यावेळेस आपण काही शब्द एखाद्या ग्रामीण भागातल्या एखाद्यानी घेतले म्हणजे तेच उल्लेख करायचा का त्याचा आहे ते ओरिजिनल नावावर करायचा. त्यामुळे हैदराबाद गॅजेटियर करून ती दुरुस्ती करावी. आता मूळ विषय की त्यांनी हे 2 कामं केल्यामुळं आम्ही त्यांचं कौतुक करतो, सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही की तुम्ही 4 पैकी 2 मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आता तयारी दाखवली. आता राहिल्या 2, त्या 2 साठी तुम्ही जास्तीत जास्त 8 ते 15 दिवसात राहिलेल्या 2 सुद्धा त्याची ही अंमलबजावणी करा, हे जाहीरपणानं सांगतो. 2 केल्यात राहिलेल्या 2 ह्या 8 ते 15 दिवसात करा, बसणार नाही. तुमचं कौतुक करणार, तुम्ही काम केलं तर हे मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, तुमचं कौतुकही करणार. राहिला दुसरा विषय, 2 केल्यात राहिलेल्या 2 ह्या 8 ते 15 दिवसात करा, बसणार नाही. तुमचं कौतुक करणार, तुम्ही काम केलं तर हे मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, तुमचं कौतुकही करणार. राहिला दुसरा विषय आता साखळी उपोषणाचा, की जे 15 तारखेला होणार होतं. सरकारने 2 मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्या 2. मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी 15 तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय 10-15 दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे. एक 15 एक दिवस त्यांना दिलेल्या वेळेपर्यंत आम्ही हे पुढं ढकलतोय. कारण त्या 15 दिवसात त्यांनी की 22 फेब्रुवारी ते 22 मार्च या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या म्हणतो मी मराठा बांधवाला, प्रत्येक गावातल्या माणसाला अडचण येऊ नये, त्यांच्या समस्या जाणून घ्यायला समाज एकत्र आलाय, त्यामुळं आरक्षण तर मिळालं.
आणि राहिलेला पण मिळणार, त्याची काळजी करायची गरज नाही, मी हाय खंबीर. पण ज्या छोट्या छोट्या अडचणी आहेत गोरगरिबांच्या, त्या सांगायच्या कोणाला, हा लय मोठा गरिबांपुढे प्रॉब्लेम, लय मोठा. मग शेतीच्या प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या कर्जाच्या प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या आपल्या गोरगरीब मराठ्यांसाठी तळमळ, गाव खेड्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी तळमळे, जात विषय नाही, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी तळमळे की यांनी अडचणी सांगायचा बाबा कोणाला. समाज ताकदीने एकत्र आलाय, पण गोरगरिबांनी गावखेड्यातल्या अडचणी सांगायचं कोणाला, ते माझ्यापर्यंत नाही येऊ शकत. भावना फक्त मराठ्यांनी समजून घ्या आणि आपले काम करणारे जे राज्यातले पोर आहेत त्यांनी सुद्धा माझी भावना समजून घ्या की गोरगरिबांच्या अडचणी समजून घ्यायला गाव खेड्यात कोण. तर आपण 22 फेब्रुवारी ते 22 मार्च ह्या एक महिन्याच्या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातला माणसानं आंतरवालीत किंवा छत्रपती भवनला आपण एक महिन्यासाठी बसणार आहे. तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल महिन्यात, तुम्हाला जेव्हा सवड मिळेल, वेळ मिळेल, त्यावेळेस आपल्या गावातले म्हणजे महाराष्ट्रातल्या गावातले एक महिन्याच्या आत कधी बी एकदा आंतरवालीत किंवा छत्रपती भवनला आहे. त्याचं कारण असं की आपण गावाला एक माणूस दिला पाहिजे आपल्या अडचणी जाणून घेण्यासाठी. मूळ मुद्दा हे, एक जर आपण पोरग गावात दिलं तर सगळं गाव आलेली अडचण मराठा बांधव त्याला सांगू शकतील की आमची ही अडचण आहे भैया, भाऊ, दादा, ही अडचण सोडवा, आम्हाला प्रयत्न करा, आमच्या दवाखान्यात कुणीतरी, पोलीस स्टेशनला अडचण आहे, आमच्या तहसीलला अडचण आहे, पंचायत समितीला अडचण आहे, दवाखान्यात तो ना गावाचा मालक ना तालुक्याचा मालक ना मराठ्यांचा मालक, तो फक्त गरिबाच्या अडचणी समस्या जाणून घ्यायसाठी आणि सोडवण्यासाठी, बस एवढंच काम आहे त्याचं. कुणीही द्या, एक जण असला पाहिजे, मग माणसाचं सोयीस्कर होईल. बघा बरं का, समजून घ्या, मग ते सोयीस्कर होईल. एक माणूस गावात असला म्हणजे सगळ्यांना माहिती होईल हा आहे, आडी अडचण शेतात जाता जाता सांगू शकतो, नोकरीला जाता जाता नोकरदार माणूस सांगू शकतो, शिक्षकाच्या अडचणी, डॉक्टरांच्या आहेत, वकिलांच्या आहेत, पोलीस मधल्यांच्या आहेत, महसूल मधल्यांच्या आहेत, कोणाची अडचण नाही, उद्योगपतीची अडचण आहे, व्यावसायिकाची अडचण आहे, राजकारणी मराठ्यांची अडचणी आहेत.